निवडणुकीला उभे राहिलेल्या प्रत्येक उमेदवाराच्या मागे एक कॅमेरा टीम असते, म्हणजे फोटोग्राफर असतात, व्हिडिओग्राफर असतात. जे उमेदवार जिथे जाईल तिथे ते फोटो काढले जातात. व्हिडिओ तर उमेदवार गाडीमधून उतरल्यापासून तर पुन्हा गाडीत बसेपर्यंत एवढे व्हिडिओ काढतात तर विचारता सोय नाही. मात्र हे सगळे फोटो, हे सगळे व्हिडिओ एवढ्या मोठ्या प्रमाणावर काढल्यानंतर त्यांचं नेमकं काय होतं? हे जर व्हिडिओ, हे जर फोटो मतदारांपर्यंत पोहोचवण्याची त्यांच्याकडे जर काही व्यवस्था नसेल तर या फोटोग्राफर्सचा, या व्हिडिओग्राफर्सचा आपल्याला काहीही उपयोग नसतो. हे नुसते रील्स बनवून, रील्स ह्या हौशेला बनवल्या जातात. एखादं गाणं टाकायचं, उमेदवार चालताना दिसतो, त्याचा काहीही परिणाम हा मतदारांवर होत नाही. ते उमेदवाराला खुश करण्यासाठी किंवा उमेदवाराने नवाजण्यासाठी, धज करण्यासाठी इथपर्यंत ते ठीक असतं. पण प्रत्यक्ष मतदारांवर परिणाम करण्यासाठी या व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफर टीमचा जर उमेदवाराने अचूक फायदा करून घेतला तर त्याचा खूप मोठा इफेक्ट जाणवतो. खरं तर ज्यांना आपण हे काम दिलेलं आहे ते काम देतानाच ते कशा प्रकारे फोटोग्राफी करू शकतात, ते कोणाकडे पोहोचू शकतात, ती पोहोचवणारी टीम त्यांच्याकडे आहे का, हे सातत्याने पाहिलं पाहिजे. म्हणजे दिवस संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी उमेदवारांनी त्या फोटोग्राफरला विचारलं पाहिजे की तुझा फोटो किती लोकांपर्यंत पोहोचलाय, कोणत्या वृत्तपत्रामध्ये छापून आलाय. त्यांनी व्हिडिओग्राफरला विचारलं पाहिजे की कोणत्या पत्रकारापर्यंत तू माझे व्हिडिओ पाठवलेत आणि ते कोणत्या चॅनलवर प्रकाशित झालेत, कारण हल्ली यूट्यूब चॅनल भरपूर आहेत. पण जर पत्रकारांची नोंदच त्या फोटोग्राफरकडे नसेल, त्या यंत्रणेकडे नसेल, ज्यांच्याकडे काम दिले त्यांच्याकडे, त्या मतदारसंघातील मतदारांचे सगळ्यांचे व्हॉट्सअप नंबर, पत्रकारांचे व्हॉट्सअप नंबर, राजकीय नेत्यांचे व्हॉट्सअप नंबर हे जर त्याच्याकडे नसतील आणि तो जर पाठवू शकला नाही तर त्यांनी काढलेले व्हिडिओ, त्यांनी काढलेले फोटो याला काहीही उपयोग नसतो. म्हणजे खरं तर ज्यांच्याकडे हे काम दिले ना त्यांच्याकडून रोज अहवाल घेतला पाहिजे. मी बरेच उमेदवार बघितले या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या की 4-4 5-5 कॅमेरामॅन घेऊन फिरतात. प्रत्यक्षात ते कुठल्याही पत्रकारापर्यंत, कुठल्याही मतदारांपर्यंत त्यातलं काहीही पोहोचवत नाहीत. निदान निवडणूक झाल्यानंतर तरी आढावा घेतला पाहिजे, तुम्ही किती बातम्या दिल्या, तुम्ही शूट केलेल्या बातम्या ह्या किती वृत्तपत्रांमध्ये आल्या, किती चॅनलवर गेल्या, किती लोकांपर्यंत पोहोचल्या. खरं तर ही यंत्रणा अत्यंत काळजीपूर्वक उभारावी लागते. म्हणजे फक्त काढायचे म्हणून फोटो काढायचे नाही. म्हणजे आपण जर ज्याचा फोटो काढला, ज्या कार्यकर्त्याला जवळ उभं करून त्या कार्यकर्त्यापर्यंत तो फोटो पोहोचला पाहिजे, तर तो कार्यकर्ता आनंदित होतो. नाही हजारो फोटो दिवसभरामध्ये निघतात आणि त्या फोटोंचा काहीही उपयोग होत नाही. आणि म्हणून जेव्हा आपण फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर जवळ ठेवतो तेव्हा त्यांनी आधी काय केलेलं काम आहे ते आपण बघितलं पाहिजे, ते कशा पद्धतीने लोकांशी अटॅच आहे ते बघितलं पाहिजे. आणि प्रत्येक फोटोग्राफरने, प्रत्येक व्हिडिओग्राफरने आत्ता थोडं सुधारलं पाहिजे. आपली बातमी आज मी जर कॅमेऱ्याने शूट केलेली आहे तर ती कोणत्या ना कोणत्या चॅनलला आलीच पाहिजे. हल्ली सगळं चॅनल्सवाल्यांना हे रेडीमेड लागतं. तुम्ही जेवढी भाषणं शूट कराल तेवढी तुम्ही ज्या चॅनलवाल्यांना पाठवलं तर तेवढीच्या तेवढी ते दाखवतात, एकही रुपया न घेता. मात्र आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आपण आपल्याच कॅमेऱ्यामध्ये ते बंदिस्त करून सोडतो आणि त्याचा तुम्हालाही काही उपयोग होत नाही. म्हणजे हा फोटोग्राफर किंवा हा व्हिडिओग्राफर हा चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊ शकतो, हे जे नाव जे आहे ना हे कमावणं गरजेचं असतं आणि निवडणूक ही त्यामध्ये संधी असते. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. 1996ची लोकसभा निवडणूक, स्वर्गीय चिंतामण वनगा हे त्या निवडणुकीला उभे होते आणि माझ्याकडे त्यांचा प्रसिद्धी विभाग हा माझ्याकडे होता. मी एक फोटो केला होता आणि त्या फोटोवरनं अगदीच त्यावेळेस दिल्लीमध्येही चर्चा घडून आणली होती. म्हणजे मी त्यांच्या कवाडा या गावी तलासरीला जात होतो आणि मला तलासरीच्या बाजारपेठेत, म्हणजे तिकडे भाजीपाला घेऊन बसणाऱ्या महिला असतात, तिथे चिंतामण वनगांची पत्नी म्हणजे आता हयात आहेत, त्या टोपलीमध्ये भाजीपाला घेऊन बसल्या होत्या, भाजीपाला विकायला. म्हणजे इकडे निवडणूक सुरू आहे आणि उमेदवाराची पत्नी, त्याच्या आधी चांगल्या प्रकारे नावाजलेले लोकनेते आहेत, त्यांची पत्नी ही मार्केटमध्ये भाजीपाला विकायला बसली. मी गाडी थांबवली, फोटो क्लिक केला. त्यावेळेसचे आत्ताचे कॅमेरे त्याचे खूप चांगले आहेत, तेव्हाचे आमचे कॅमेरे म्हणजे कोडॅकचा रील वगैरे आणि मग तो रील धुवायला पाठवायचा वगैरे, अशा खूप झंझटी होत्या. 1996ची गोष्ट आहे. मी तो फोटो काढला, चिंतामण वनगा यांच्या घरी जाऊन कन्फर्म केलं की ही तुमची बायको तिथे मला बघितली बरं, म्हणजे हो, ती रोज भाजीपाला विकायला जाते, कुठून आणते. मग त्यांना बोलवण्यात आलं, त्यांना पुन्हा शेतामध्ये उभं केलं, त्यांचे फोटो काढले आणि ते फोटो मी माझ्या मशालमध्ये छापले, MASHAL माझ्या वृत्तपत्रामध्ये. ते एवढे हिट झाले की ते फोटो माझ्याकडनं सगळ्यांनी मागितले. म्हणजे ओमप्रकाश शर्मा जे आता भाजपचे नेते आहेत आणि त्यावेळेस ती चिंतामण वनगा यांच्याबरोबर असायचे आणि चिंतामण वनगा सगळं काम बघायचे. त्यांनी तो फोटो माझ्याकडनं मागून घेतला आणि तो फोटो ठाणा मुंबईमधले पत्रकारांना त्यांनी पाठवला. त्याच्यानंतर तो फोटो एवढ्या मोठ्या प्रमाणावर, म्हणजे त्या काळात, आता तर व्हॉट्सअप आहे, एका क्षणात व्हायरल होतोय, पण त्या काळामध्ये त्याची बातमी ही बीबीसीवर आली. इंग्रजी 9 वृत्तपत्र, म्हणजे माझ्याकडे अजूनही त्याची कात्रणं आहेत, हिंदी आणि मराठी पेपरमध्ये अगदी त्याच्यावर स्टोरीज लिहिल्या गेल्या आणि सांगितलं गेलं की एका उमेदवाराची बायको आजही भाजीपाला विकते आणि हे त्यांचं शेत आहे. म्हणजे मी त्याच्या भाजीपाल्याची टोपले डोक्यावर घेऊन त्याचे फोटो काढले होते, मार्केटमध्ये ती भाजीपाला विकताना त्याचे फोटो काढले होते आणि ते फोटो खूप हिट झाले. अगदी निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चा वनगांच्या पत्नीच्या त्या फोटोची झाली आणि त्यावेळेस जी अनेक कारणं वनगा निवडणूक जिंकायला ठरली होती त्याच्यामध्ये तो एक त्यांच्या पत्नीचा फोटो तोही खूप महत्त्वाचा होता. आणि त्या फोटोवर म्हणजे मला पुढची सगळी वनगांची कामं मिळाली होती. वनगा जोपर्यंत हयात होते तोपर्यंत किंवा त्याच्या आधी जेवढी कामं जी होती ती मी वनगांची करत होतो आणि ते अत्यंत प्रामाणिकपणे, म्हणजे आपण ज्या उमेदवाराचं काम करतो त्या उमेदवाराला आपल्याकडून कसा फायदा होईल. दिवसभराच्या प्रवासामध्ये आपण जर आमदाराच्या किंवा त्या उमेदवाराच्या बरोबर आहोत तर त्याच्या कोणत्या गोष्टी लोकांना भावतील हे आपल्याला हेरता आलं पाहिजे, ते लोकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. आणि अशीच टीम ही विधानसभेमध्ये जवळ ठेवली पाहिजे. नाहीतर कितीही फोटोग्राफर ठेवा, कितीही व्हिडिओग्राफर ठेवा, त्याचा तुम्हाला कुठेही उपयोग होताना दिसत नाही. म्हणजे बातमी कळली पाहिजे पत्रकाराला, जसं ती फोटोग्राफरला आणि व्हिडिओग्राफरला ती बातमी कळली पाहिजे. म्हणजे प्रोफेशनल पद्धतीने जर आपण व्हिडिओग्राफी फोटोग्राफी जर केली तर त्या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव कमावण्यासारखं आहे. म्हणजे ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या चुका उमेदवारांनी केल्या त्या चुका विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ नयेत म्हणून ही आमची आयडियाची कल्पना.